नाकाबंदी होण्याआधीच खुटा ठोकला, मोठं घडणार जरांगे यानं पुरेपूर अंदाज. दहा तारखेचा ओबीसी मोर्चा, पूर्ण ताकद लागणार, जरांगे यांची बरोबरी होणार. मराठ्यांनी दबाव वाढवला, जी आर निघाला ओबीसीचा, तोच दबाव तयार करून जी आर रद्द करण्यासाठी ताकद लावणार. बाहेरून जरांगे, आतून विखे, ताकद पेरणी आखणी केली म्हणून जरांगे यांचा ऑरा बदलला. नेमकं घडलंय काय? उद्या दहा ऑक्टोबरला ओबीसींचा भव्य मोर्चा निघणार आहे. कदाचित या मोर्चामध्ये छगन भुजबळांपासून Pankajamunde, विजय वडेट्टीवारपासून उभ्या महाराष्ट्रातील ओबीसी नेते हे दिसतील आणि मागणी एकच असेल, मराठ्यांचा काढलेला जी आर रद्द करा. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे यांचा ऑरा बदललाय. मनोज जरांगे शिवराळ भाषा देताय. जरांगे फडणवीसपासून अजित पवारांपासून शिंदेंपासून ठाकऱ्यांपासून काँग्रेसपासून पवारांपर्यंत कुणालाच सोडेना. चर्चेस तयार झाली. अचानक असं काय झालं की मनोज जरांगे यांचा सगळा ऑरा बदलून गेला आणि मग आतली माहिती फुटली. मनोज जरांगे यांना पुरेपूर अंदाज आलाय की आपल्या भोवती मोठं चक्रव्यूह आखलं जातंय, मात्र या चक्रव्यूहात प्रवेश करण्याची वेळच येऊ द्यायची नाही. ते अगोदरच नाकबंदी करून खुटा ठोकायचा आणि असं समजावून सांगून मनोज जरांगे यांनी आता त्यांच्या भाषेची दिशा बदललीय. मनोज जरांगे यांनी खुटा असा तसा ठोकलेला नाही. मनोज जरांगे हे वारंवार बोलून दाखवतात की जर माझ्या जातीवर आलात तर मी कुणाला सोडणार नाही, मग भलेही ते ओबीसी असो किंवा मग गांधींपासून पवारापर्यंत कोणीही असो, जातीवर आलात तर त्याला सोडायचं नाही, त्यांच्या व्यासपीठावर दिसला तर त्याला पाडा असं म्हणणारे जरांगे दिसतायत. मात्र छगनभुजबळ आणि Pankajamunde Pankajamunde यांनी तर जातीयवादाचा राक्षस म्हणून अप्रत्यक्षरित्या मनोज जरांगे यांना संबोधलं, तर छगन भुजबळांनी देशी पिणारा, चौथी पास म्हणून जरांगेनं डिवसलं. असं सगळं सुरू असताना आणि बडे बडे नेते, मंत्री, सत्ताधारी, प्रशासकीय यंत्रणा सगळे जरांगेच्या विरोधात ताकद लावत असताना जरांगे तरी साधू संत बनून कधीपर्यंत राहणार असा प्रश्न आहे. आणि प्रस्थापितांच्या विरोधातील लढाई ही साधू संत बनून आजच्या युगामध्ये तरी लढता येणार नाही हे मनोज जरांगे यांनी आधीच ओळखलंय. उद्याचा होऊ घातलेला ओबीसी मोर्चा, या मोर्चामध्ये हजारो नाही तर लाखोंच्या संख्येने ओबीसी एकवटण्याचा पुरेपूर प्रयत्न होणार आहे हेही जरांगे यांना कळालं. जर पाच दिवस उपोषण करून मुंबईमध्ये बसून राहून तळ ठोकून जी आर हातात घेऊन येऊ शकतो तर तोच प्रयोग यावेळी ओबीसींकडूनही केला जाणार आहे. याआधीही छगन भुजबळांच्या नेतृत्वात जरांगे वन पॉईंट झिरो ज्यावेळी मोर्चा आंदोलन सुरू होतं त्यावेळी छगन भुजबळांनी सुद्धा प्रतिउत्तर म्हणून दौरे केले होते, मोर्चे काढले होते. मात्र त्यावेळी छगन भुजबळांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही आणि स्टेजही तसं मिळालं नाही. मात्र यावेळी फुल प्लॅनिंग करून छगनभुजबळ, विजय वडेट्टीवार, Pankajamunde मैदानात उतरतील असं दिसतंय. त्याविरोधात धनंजय मुंडेही ताकद लावतील. विषय जर बीडपुरता असेल तर धनंजय मुंडे यांना मेटाकुटीला आणणारे सुद्धा मराठा आमदार आहे आणि त्यामुळे आर नाही तर पार.
असेही बदनाम झाले, तसेही बदनाम झाले, तर मग आता धनंजय मुंडे सुद्धा ओपनली ही भूमिका घेतील आणि त्यामुळे उद्याच्या दहा तारखेच्या होणाऱ्या मोर्चामध्ये जी आरवर कुठलीही गदा येऊ नये म्हणून अगोदरच मनोज जरांगे जातीवर आलेत किंवा ज्याला धक्का लावण्याचा जरी प्रयत्न केला तरी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा कोर्टात चॅलेंज करू. या व्यतिरिक्त यांना दिलेलं दोन टक्के आरक्षण काढा आणि जे आत्ता मराठा आरक्षणाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत त्यांच्यासोबत असणाऱ्या यांना सुद्धा पाडा. या भूमिकेवर मनोज जरांगे मागे आलेत. बदलत्या काळानुसार एक तर गोष्ट लक्षात येते की मनोज जरांगे यांनी सगळ्या राजकीय स्ट्रॅटेजी शिकलेल्या आहेत. जोपर्यंत मनोज जरांगे यांच्या मागे समाज उभा आहे तोपर्यंत तरी हा माणूस हटत नाही आणि ही लढाई साधू संत बनून सुद्धा लढता येणार नाहीये हे सुद्धा मनोज जरांगे यांना कळून चुकलंय. तुम्हाला काय वाटतंय, उद्याच्या होऊ घातलेल्या ओबीसी मोर्चात मनोज जरांगेची बरोबरी होणार का? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.